कसे?
Very good. कसं आहे? छान आहे का?
बघ नानू.
Nanu and mamma is ready. <laughs> I am good क्या? अच्छा अच्छा. सो आता मी मस्त भेळचा प्लॅन केला. आम्ही भेळ सगळं सामान घेऊन आलो होतो. ओ नानूला बिस्किट कोणी दिलं?
नानू हे काय आहे ग?
नानू नाही खाणार, ते मम्माला देत आहे.
नानू हे काय आहे ग?
हो का?
जी माने जी माने चायना पार्ले जी. मग काय आहे?
सनफिस्ट आहे ना ग.
सनफिस्ट आहे का? छनची.
संची. अच्छा. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि असा काहीसा आमचा बीचवरचा दिवस सुरू झाला होता. आज ठरवलं होतं की बीचवर जायचं आणि ओलं व्हायचं. सो अनायालाही त्याचप्रमाणे मी रेडी करून घेऊन आली होती. सो इकडे तिचं मस्त खेळणं चाललं होतं पाण्यात. काय करते का नानू?
चपाती चपाती करते नानू, अशी करते. Enjoying life fully.
आम्ही दोघीही तिथे उभं होतो आणि आम्हाला हे काका काकू जाताना दिसले आणि अगदी क्षणात आमच्या मनात विचार आला, बघा आपल्या आयुष्यात कितीही माणसं असली ना, पण शेवटी हात धरायला ना आपली बायकोच असते. आम्ही सगळे ॲक्च्युली पाण्यात ओलं झालो होतो, पण तेव्हा मी फोन घेऊन आली नव्हती. फोन मी बॅगमध्ये ठेवून दिला होता, कारण पाण्यात जर फोन ओला झाला असता तर तो खराब झाला असता. आणि शेवटी मी केलं तेच, ते कसं तुम्हाला सांगते. सो इथे रोशन आणि वैभव गेले होते कयाकिंगसाठी. रोशनला छान स्विमिंग येते, कयाकिंग पण येते, तो बरेचदा करतो. म्हणजे जेव्हाही बीचवर जातो तो तेव्हा तो कयाकिंग करतोच आणि मला खूप भीती वाटते पाण्यापासनं, सो तो एकटाच करतो. कयाकाच्या आधी पण भरपूरदा त्यानेच केली आहे. आज वैभव सोबत गेले होते आणि मग मला असं वाटलं चला ठीक आहे, आता तरी आपण व्हिडिओ शूट करू, म्हणून मी फोन घेऊन आली. आणि मी खूप दूरपर्यंत उभी होती, झूम करून करून व्हिडिओ घेत होती. आणि तेवढ्यात आणि एक लाट आली, थोडंसं पाणी म्हणजे एक दोन थेंब माझ्या फोनपर्यंत उडालं होतं आणि त्यानंतर मला माझा फोन चार्जच होत नव्हता. म्हटलं एवढं जपून ठेवलं की पाणी जायला नको आणि शेवटी झालं तेच. पण खूप प्रयत्न केले आणि फायनली तो मग चार्ज झाला. पण तोपर्यंत मला फार असा काही व्हिडिओ शूट करता आला नाही. मग त्याच्यानंतर
नाही, मी चप्पू मारतो, मी मारतो मग. नाही.
सगळ्यांचं ओलं होऊन झालं होतं आणि त्यानंतर छान असं तयार झालो आणि आम्ही लंचसाठी बाहेर गेलो होतो. आम्ही गेलो होतो दोन वाजता आणि आम्हाला लंच मिळालं साडेतीन वाजता आणि चार वाजता तो फिनिश करून आम्ही तिथनं बाहेर पडलो.
कसे?
व्हेरी गुड. कसं आहे? छान आहे का?
सब समजते तिला.
हळूहळू खा, हळूहळू. गरम असेल, गरम असेल, हळू खा. गरम आहे का? आणि बऱ्याच जणांचा प्रश्न होता की तू बाहेर गेल्यावर मग अनायाचं जेवण कसं मॅनेज करते. तर आधीच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल की जेवढं होईल तेवढं मी तिला घरात बनवून देण्याचा प्रयत्न केला. पण आता आम्ही इथे हॉटेलमध्ये आहे आणि इथे बनवून देण्याचं ऑप्शन नाही. सो ती पोळी खाते मस्त. सो पोळी आणि थोडीशी भाजी लावून लावून, आणि या ट्रिपमध्येच ती छान असं खायला पण शिकली आहे, हे मी नोटीस केलं. आणि लिटरली आजचा दिवसही कसा संपला ना हे आम्हाला कळलं नाही आहे. माहिती नाही, ब्लॉग काही फारसं शूट होत नाही आहे, पण तेच होतं की फिरायला आल्यावर सगळं कॉन्सन्ट्रेशन फिरण्यावर, रेडी होण्यावर याच्यावर असतं. आणि आता असं झालं आहे की ठीक आहे, जेवढा होईल तेवढा शूट करते. सो सकाळी उठलो आम्ही, खूप लवकर उठलो आज, सा साडेसात आठला उठलो होतो. आता आम्ही रोज रात्री खूप लेट झोपत, त्याच्यामुळे मग सकाळी उठणं होत नव्हतं. सो सकाळी उठलो आणि आज आमचं ठरलं होतं की बीचवर जाऊन ओलं व्हायचं आणि आम्ही इथल्यासाठीच ठेवलं होतं ते आजच्यासाठी, कारण तिकडे बीचचा डायरेक्ट ॲक्सेस नव्हता. पण आता इथे हॉटेलच आमचं बीचवाला आहे, तर इथे डायरेक्ट इथून निघालं की बीच दिसतो. सो त्याच्यामुळे ना मग आम्ही सकाळी उठलो आणि सगळ्यांना पहिले आंघोळा करायच्या होते तिथे. आणि असं करता करता कधी अकरा साडे अकरा वाजले कळलं नाही. त्यानंतर आमचा ब्रेकफास्ट झाला आणि सगळ्या गोष्टी इतक्या लेट झाल्या. सो मग त्यानंतर रे रेडी व्हायला, मग हिचं तयारी करायला, असं करता करता खूप वेळ झाला, हिला खाऊ पिऊ घालणं. आणि मग त्यानंतर लंच व्हायचंच होतं, म्हटलं चला कुठेतरी लंच करायला जाऊ बाहेर चांगलं, कारण इथे जे होतं ना ते आम्हाला लंच काय आवडलं नाही. सकाळी म्हणजे रात्री पण काय आवडलं नव्हतं आम्हाला फार, आणि सकाळचा ब्रेकफास्ट पण काय आम्हाला आवडला नव्हता. म्हटलं आपण बाहेर लंच करून येऊ. बाहेर गेलो पण आमचा एक्सपिरियन्स एवढा वाईट येतो आहे ना, आम्हाला लंचच चांगलं मिळत नाही कालपासनं. काल पण दुपारी आम्ही जिथे गेलो होतो तो कॅफे खूप चांगला होता, आम्हाला माहिती होतं, त्याच्या आधी पण आम्ही गेलो होतो मागच्या वेळी, तर तिथले वाईब्स खूप छान आहे. पण मग तिथे फूड एवढं आपल्यासारखं इंडियन नाही मिळत, ते फॉरेनर्ससाठी एकदम छान आहे तसं. सो तिथे गेल्यावर पण थोडासा वांदा झाला. आणि मग चार वाजता आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो की भूक लागली आहे, तर तिथे पण आम्हाला चांगलं मिळालं नाही. इथे आल्यावर रात्री पण एवढं खास मिळालं नाही, आत्ता पण सकाळी ब्रेकफास्ट मिळाला नाही. मग आता म्हटलं कुठेतरी चांगलं खायला जाऊ, पण तिथे पण आम्हाला काही चांगलं मिळालं नाही. सो जेवणाचं थोडंसं होतं आहे. आणि आता असं वाटलं होतं की गोव्यात सॉर्ट झालं आहे बऱ्यापैकी, आता मिळतं चांगलं, पण नाही, जेवणाचे थोडेसे वांदे आहेत, टेस्टी फूड नाही मिळत. सो आता तिथे गेलो होतो, ते लंच करून आलो आणि आता आल्यावर आता अनायाला झोपवून द्यायचं आहे. तिला झोपवून देते. ऑलरेडी पाच वाजता आहे, आमचं सगळं खूप लेट लेट चाललं आहे, पण तिला झोपवते मी आता. एक तास आहे आमच्याकडे, मला रेडी तर काही व्हायचं नाही, मी अशीच जाणार आहे. आम्ही क्रूजवर आज डिनर बुक केलेला आहे. सो क्रूजचं काय बुकिंगचे डिटेल्स वगैरे तुम्हाला हवे असतील की कुठे काय कसं केलेलं आहे, तर मी तुमच्याशी पुढच्या एका ब्लॉगमध्ये शेअर करेलच. तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा जर तुम्हाला त्याचे डिटेल्स हवे असतील. सो क्रूजवर डिनर आम्हाला करायचं होतं आणि ते इथनं दोन तास आहे. सो त्याच्यामुळे म्हणजे ते पणजीमध्ये आहे, त्याच्यामुळे आम्हाला जायला खूप उशीर लागणार आहे, त्याच्यामुळे लवकर निघावं लागणार आहे. सो हिची झोप करते, मला रेडी तर व्हायचं नाही, फक्त ड्रेस चेंज करायचा आहे तेवढा करणार आणि त्यानंतर आम्ही जाणार आहे डिनरसाठी.
सो बघू याच्या पुढे मग मला काहीतरी चांगला तिकडचा व्लॉग शूट करता तर मी नक्कीच करते, बट होपफुली, कारण माझ्या लक्षात राहावं. म्हणजे मी सगळ्या गोष्टींमध्ये व्लॉग शूट करायची विसरून जाते. मी फोटोज घेत आहे, हां, रोजचे काहीतरी, म्हणजे मी जे काही आउटफिट वेअर करते त्याच्यावरचे फोटोज मी आवर्जून घेत आहे, बट होपफुली मी व्लॉग पण शूट करेन. अशी धावपळ झाली कशाची आता हे वैभवच सांगेन. मस्त दिसत आहे, रेड रेड लिपस्टिक आणि ते एकदम सूट झालं. आपली कोणती विहान. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं आम्ही क्रूज डिनरसाठी जाणार आहे, तर त्याची बुकिंग रोशननी दुपारीच केले होते आणि ते पणजीला होतं, त्यामुळे तिथे जायसाठी आम्हाला दोन तास लागणार होते. हे मॅपवर आम्ही आधीच चेक केलं आणि त्याच्या अकॉर्डिंगलीच आम्ही पावणे सहाला निघायचं असं ठरवलं. पण जेव्हा आम्ही रस्त्याला लागलो तेव्हा कळलं की रस्त्यात इतकं ट्रॅफिक आहे आणि हळूहळू टाईम वाढत गेला. ऑलमोस्ट पाऊण ते एक तास उशीर दाखवत होता आणि आम्हा सगळ्यांना कळून चुकलं होतं की आता आपली क्रूज निघून गेली आहे आणि आपल्याला काय आजचं डिनर मिळत नाही. सो तरीसुद्धा वैभवने प्रयत्न शेवटपर्यंत सोडले नाही आणि आम्हाला तिथे नेऊन पोहोचवलं. त्यांना आम्ही मध्यंतरी फोन पण केला की आम्हाला ट्रॅफिकमुळे लेट होत आहे, तर किती लेट आलं तर चालेल. मग त्यांनी म्हटलं की साडेआठपर्यंत या आणि आम्ही आठ वीसला चक्क तिथे जाऊन पोहोचलो होतो. तिथे गेलो, त्यानंतर पहिले तर स्टार्टर्स एन्जॉय केले, खाली डा डान्स फ्लोअर वगैरे होता, बाकी पण भरपूर गेम्स वगैरे होते, पण आम्हाला कशातच इंटरेस्ट नव्हता. आम्हाला मस्त वर जाऊन बसून सगळा व्ह्यू एन्जॉय करण्यात किंवा खाण्यापिण्यातच इंटरेस्ट होता, म्हणून आम्ही खाली कुठेच गेलो नाही आणि इथे मस्त असं छान डिनर एन्जॉय केलं. Hi, say hi. Hi, good morning. Good morning. आपण कुठे आहे? बाहेर? कुठे आहे आपण? चांगलं नाही सांग. गोवा वाले बीच पे. कुठे आहे आपण? कुठे आलोय ग? बीच मध्ये. आणि कुठे तसं कुठे आलोय आपण? गोवा. हे दाखव, हे दाखव. हो, आम्ही बसलोय बीच वर. सो आता हे ऑल गुड मॉर्निंग म्हणायचं. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा दिवस किती साडेसात वाजले असतील, आमचा बीचवरनं सुरू झाला आहे. रोजच असा काहीसा होतो. हे आमचं मागे रिसॉर्ट आहे आणि इथेच येऊन आम्ही सकाळी बसतो, इथेच चहा पितो, इथेच सगळं होतं. पण रेग्युलर मी व्लॉग काही शूट करू शकत नाही, पण आज मी मनावर घेतलं की नाही, शेवटचे दोन दिवस राहिले, आज आणि उद्याच आम्ही इथे आहे, परवा आम्ही निघणार आहे. तर म्हटलं आज व्लॉग शूट झालाच पाहिजे. सो म्हणून मी आता पहिले सुरुवात तरी करू म्हटलं, बाकी पुढची पुढे बघता येते. सो आता रोशन झोपलेला आहे अजून. माझं ब्रश बिश बेसिक गोष्टी आवरून मी आली इथे. आता चहा वगैरे पिऊ. आणि काल काय झालं ना, आमची खूप हॉचपॉच झाली. मधू वॉक करते, तुला करायची आहे का? मधूला आवाज दे मग आता आली की. कुठे आहे? कुठे आहे मधू? वैभवला विचार मधू कुठे आहे म्हणा.
मधुलिका म्हणते. <laughs> माझा आवाज नाही निघत आहे का?
मधुलिका.
मधुलिका वॉक करायला गेली बेटा. तुला म्हंटल होतं ना चल तिने.
नानू मधुली मधुली
ती म्हणून किती नावं सांगता तुम्ही.
मधुली.
सो आज काल काय झालं, आम्ही एकदम निवांत उठलो, निवांत इथे बसलो, पाण्यात खेळलो, तर आम्हाला अकरा कसे वाजले ना कळलंच नाही. आणि मग त्यानंतर ब्रेकफास्ट रेडी होणे, अनाला रेडी करणे, तिचं खाण्यापिण्याचं बघणे, असं करता करता आम्हाला वाजले दोन. आणि मग आम्ही लंचसाठी निघालो. ती पण ती पण ती मधुलिका, ती बघ ती बघ, तिला आवाज दे, अशी अशी कर. तर मग आम्हाला दोन वाजले. दोन वाजता लंचला गेलो. त्यांनी लंच खूप उशिरा दिला, आमचे तिथे चार वाजले. तिथून घरी येत नाही तर आम्हाला आमची बुकिंग होती डिनरसाठी, तिथे जायला आम्हाला दोन तास लागणार होते. त्याच्यातही रस्त्यात गोची झाली की खूप ट्रॅफिक लागलं आणि आम्हाला असं झालं होतं की आमची बोट निघून जाणार आहे, क्रूज निघून जाणार आहे आणि आम्हाला काही भेटणार नाही आहे. पण लकीली आम्ही एकदम वेळेत पोहोचलो आणि आम्हाला ते मिळालं आणि खूप छान असं डिनर झालं. सो कालचा दिवस खूप हॉचपॉचचा झाला आणि म्हणून आम्ही आज डिसाईड केलं नाही, सकाळी उठल्यावर पहिले चहा पिलं की तयारीला लागायचं आणि कुठे निघायचं ते निघायचं. सो आज आमचं इथे नाही तर आमचं Parra Roadला जायचा प्लॅन आहे. सो आता एक दहा वाजताचा टार्गेट ठेवला आहे आम्ही. आता आठ वाजता आहेत, चहा वगैरे पितो, फ्रेश होतो आणि सगळे रेडी होत निघतो बाहेर. मग ब्रेकफास्ट म्हणा किंवा काय कुठे जायचं आहे ते पण इथनं सिक्स्टी थ्री किलोमीटर आहे, तर जायला तिथे पण एक दोन तास लागणार आहे. म्हणजे ॲटलिस्ट आम्ही बारा एक वाजेपर्यंत तिथे पोहोचू, फोटोज काय ते वगैरे क्लिक करायचे किंवा ते बघायचं बघू. आणि त्यानंतर पुढचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कोण आलं ग? मधू कुठे गेली? मधून मधू नाही ऐकू आली तर मधुलिका कुठे गेली?
<laughs> नानू कोण आहे मी? मी कुठे गेली होती? पाण्यात गेली होती. तू का नाही आली? यायचंय तुला?
मग तू आवाज कशाला देत होती तिला? तर बाबाला सांगायचं तुझं ऑरेंज किंवा बनाना आण म्हणून. ठीक. आणि नाही म्हणता म्हणता आम्ही पावणे नऊ वाजेपर्यंत तिथेच बसलो होतो. तिथनं उठायचा एवढा कंटाळा येतो कारण मस्त वाटतं शांत निवांत बसायचं. पण आता जर आम्ही उठलो नसतो तर आम्ही वेळेत निघालो पण नसतो. सो आता उठलो, आता आम्ही दोघी चाललोय. हा मजबुरी. सो आता आम्ही दोघी रेडी व्हायला चाललोय. अनाला रोशनला तिकडे बसवलं आहे, ते बसलेत. आम्ही दोघी रेडी होतो आणि मग त्यांचा रेडी होण्याचा टाइम, मग त्यानंतर आम्ही निघू. आमचा आजचा टार्गेट आहे दहा. Nanu and mamma is ready. <laughs> कुठे चाललो का आपण?
कुठे चालली तू?
तुला माहितीये का?
तुला माहित नाहीये, तू सांग ना बेटा.
पीस.
बीच चाललं? नाही बाबा, मम्मा आता घुमी घुमी चालली, आता घुमी घुमी चालली मम्मा.
मम्मा घुमी घुमी चालले का मागून?
हो, से हाय. अंकलला करायचं आहे हाय.
Parra Road शोधू दे ना, जीव चालला ना आपला त्याच्यासाठी. हा.
रोशनचं ऐकलं का तुम्ही? मी व्हिडिओ सुरू केला होता. आमचा जीव चाललाय पर्रा रोडला जायसाठी.
मग काय तर. ब- त्यांनी खरं खरं ऐकलं पाहिजे ना.
Two three start.
हम तेरे प्यार में सारा आलम खूब है, खूब है.
काय खाताय का बाबा नानू? काय खाताय? होतंय ना खाताय?
माझे पण पण नाही.
तुला दिसलं पण नाही की तुला दिसलं पण?
ते तसं तुम्हाला दिसलं पण नव्हतं.
ओ, असं होतं का नानू? ते तुझा ड्रेस खूपच क्युटी क्युटी आहे का नानू?
Thank you बाबा.
आणि नानू पण खूप क्यूट दिसते आज.
I'm good.
आ?
I'm good.
I am good क्या? अच्छा अच्छा, ओके. आणि नानू कुठे चालली आहे ग?
Good.
Konkan?
Konkan नाही नानू, पर्रा.
खुला.
नानू, फर्रा नाही नानू, फर्रा.
फर्रा.
खुला.
आणि कशासाठी?
नानू, आपण प्रत्येक ठिकाणी कशासाठी जातो?
कशासाठी जातो बेटा आपण? फोटो काढायला. आणि आम्ही एवढा प्रवास केलाय, मस्त झोपही घेतल्या आम्ही छान. आणि आता आम्ही चाललोय जेवण करायला. सो लंच आमचं बाकी आहे. आम्ही ब्रेकफास्टसाठी आम्हाला कुठे काही भेटलं नाही, पण थोडंसं असंच काहीतरी काहीतरी टाइमपास आम्ही खाल्लं. आणि आता झोपा बिपा घेऊन, अनायाची झोप बीप घेऊन, हा खूप भूक लागली आहे. सगळं करून आम्ही चाललोय आता अं, जेवण करायला. बाय the way, ही कोण आहे तुम्ही ओळखलं का? नक्की कमेंटमध्ये सांगा. हॅलो.
तू काय खाणार बेटा? दाल खिचडी की रोटी? काय?
काय पाहिजे तुला? दाल खिचडी पाहिजे की रोटी? भाजी पोळी खाणार? खाल्ली पण?
तू खाल्ली पण नाही बेटा, तू खाल्ली नाही.
आज नाही खाल्ली बेटा तू. काय खाणार मग सांग.
येतो येतो, मी लक्ष केलं.
आ नानू, सूप पिते का? सूप? हा, सूप घेऊ का तुझ्यासाठी? टोमॅटो सूप घ्यायचं का? पिल काही?
काय आहे ग नानू? हा, जोरात सांग, मला ऐकायला नाही आलं.
टोमॅटो.
तू म्हणते असं, तू म्हणते असं, तुला कसं वाटलं सूप? कसं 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 असं छान आहे. ओके,
झालं का तसं?
हे झालं छान.
तोच घेतो अंकित तुला.
मागच्या दोन तीन दिवसात तुम्ही माझ्या जेवणाच्या तक्रारी ऐकल्याच असेल. फायनली आज इथे छान जेवण भेटलं आम्हाला आणि म्हणून म्हटलं ठीक आहे, हे तुमच्याशी सुद्धा शेअर करावं म्हणून एवढी क्लिप मी घेतली त्या फक्त हॉटेलची. आता आम्ही पोहोचलो पर्रा रोडला. मी तुम्हाला गर्दी दाखवते फोटो काढायसाठी आणि आम्ही पण खूप दूर आलो फक्त फोटो काढायसाठी. आणि ह्या दोघं आम्हाला कंटिन्यू शिव्या देत देत आहे की तुम्ही आता तुमचा ड्रायव्हर बघा आणि फिरा कुठे फिरायचं
ओढरत आहे ते आम्हाला, ओढरत आहे.
ओढत आहे नानूच्या भाषेमध्ये. तर आता तुम्हाला मी गर्दी दाखवते आणि आता आम्ही पण इथे फोटोज काढणार आहे. आज काही रील बिल काढायचा प्लॅन नाही आहे, पण हे दोघं काही रेडी नाही आहे. But let's see. And this is Parra Road. आणि आम्ही पर्रा रोडला तर पोहोचलो, पण इथे आल्यावर आम्हाला कळतच नव्हतं की फोटो काढायचे कसे. पहिली गोष्ट तर तिथे पार्किंग करायला हंड्रेड रुपीज द्यायचे होते, ते आम्ही दिले. मग इथे आलो रोडवर आणि फोटो काढायला एवढी गर्दी होती आणि त्यातल्या त्यात इथे वाहतूक पण सुरू होती, म्हणजे गाड्या वगैरे पण येत होत्या. आता रस्त्याच्या मध्ये फोटो काढायचा आहे म्हटलं म्हणजे गाड्या नाही आल्या पाहिजे ना, असंच काहीतरी आमचं एक्सपेक्टेशन होतं. आणि इथे आल्यावर असं कळलं, मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता इतक्या दूर आलोच आहे तर काहीतरी फोटोज क्लिक करू. आणि रोशनने खरंच खूप मेहनत घेऊन आमचे फोटोज क्लिक करून दिले.
पटकन लवकर.
All credit goes to photographer. Car आली, कार आली. दुसरी पोज कशी असते हे फोटोग्राफरच सांगन का मला. गाडी आली आता.
नको उठू देते मग, उठायचं नाही.
माझा रस्ता
अगं मी काय म्हणते, उठायचं नाही, खाली बसायचं.
आपल्याला ना सरळ सरळ
सरळ की राईट?
सरळ सरळ
हे ते बागा बीचला
अगं मी
आपल्याला
गेला तसाच
काय
ब्रिजच्या खालून घेऊन राईट
केलं मला.
म्हणते, उठायचं नाही म्हणते
जायचं.
हे जसं बागा बीचला गेलो तोच रोड वाटत आहे.
ग मी, खाली बसायचं म्हणते.
आणि आता आम्ही दोघी सॅटिस्फाय झालो होतो तिथे फोटो काढून. परत आम्हाला एक स्ट्रीट दिसली, आम्ही गाडी पार्क केली, आम्हाला काहीतरी खायचं होतं आणि आम्हाला ही एक स्ट्रीट दिसली की इथे सगळे फोटोज काढत आहे. परत आम्हाला असं झालं अरे यार इथे फोटो काढायला पाहिजे. पण जर का आता आम्ही तोंडातनं काढलं असतं ना की आम्हाला फोटो काढायचे तर या दोघांनी आम्हाला मारलंच असतं. आणि म्हणून मग चुपचाप पहिले काहीतरी खायला गेलो, म्हटलं खाऊन पिऊन घेऊ आणि त्यानंतर बघू जमलं तर मग फोटोज एक दोन क्लिक करून घेऊ इथे पण. आणि या सगळ्या घाईमध्ये ना आमच्या चौघांचा फोटो एकही होत नव्हता, कारण हे ऑलरेडी आमच्या दोघींचे फोटो काढूनच थोडेसे फ्रस्ट्रेट होत होते. सो फार अशी भूक नव्हती म्हणून सगळ्यांनी कॉफी घेतली, एक पिझ्झासुद्धा ऑर्डर केला होता. आणि हा इन्स्टा कॅमेरा जो काही दिवसापूर्वी मला यूट्यूबकडनं गिफ्ट मिळाला होता, तो प्रॉपर सेट केला पण त्यातनं प्रॉपर अशी कॉपी निघत नाही आहे, पिक्चरच रिफ्लेक्ट होत नाही आहे. सो त्याचाच आमचा प्रयत्न चालला होता की आता तरी निघतंय का बघू, कारण आतापर्यंत दोन फिल्म आमच्या वेस्ट गेल्या पण अजूनही त्याच्यात प्रॉपर अशी इमेज निघत नाही आहे. तर तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आम्ही आलो आता घरी, फ्रेश मी झालेली आहे. मी थोडंसं जाडच घातलं कारण मग बीचवर गेल्यावर आम्हाला तिथे बसल्यावर आम्ही बराच वेळ बसतो आणि आम्हाला खूप थंडी वाजते. सो आम्ही ऑलमोस्ट आठ वाजता आलो. तिथनं जेव लंच वगैरे झाल्यावर आम्ही बराच वेळ मग थोडंसं कॅफेमध्ये गेलो.
लास्ट मध्ये झालं
कशाची तयारी आहे?
चला, नानू उठली होती, माझं बोलायचं राहूनच गेलं अर्ध्यात. सो आता आम्ही मस्त भेळचा प्लॅन केला. आम्ही भेळ सगळं सामान घेऊन आलो होतो. आता नानू थोडीशी फ्रेश व्हायची आहे, त्यानंतर आम्ही मस्त अशी भेळ बनवणार आहे. हो ना नानू पण खाणार आहे ना? चालेल.
बीच बंद झाला का नानू?
बीच बंद झाला का ग? इकडे बघ, मी करते थांब.
काय आहे? काय आहे नानू तिकडे?
आणि नानू माझ्या हो घेते घेते नानू माझ्याजवळ बसली आहे ना, तर रोशन हे काम करते.
घेतलं का वापस एकदा?
सो अनाया झोपेतनं उठली होती, त्यामुळे माझं बोलणं पण अर्धच राहिलं होतं. आणि इथे सुद्धा आता ती थोडीशी उठली होती, थोडीशी चिडचिड होती म्हणून ती कुणाकडे जात नव्हती, माझ्याजवळ बसली होती. सो या दोघांनी यांचं यांचं काम सुरू केलं होतं.
हा थोडंफार.
जसं काही फुलांचा बुकेच होता, खराब नाही झाला?
नानू हे काय आहे? नाही, बराच फ्रेश आहे. नानू हे काय आहे? आपण काय करतोय?
आणि तुम्ही बघू शकता बीचवरचं वातावरण किती सुंदर आहे ना. सगळे मस्त आपलं आपलं कॅन्डल लाईट डिनर करताय आणि आमचं काहीतरी वेगळंच चाललंय. आज डिनरला बाजूला ठेवून म्हटलं काहीतरी असा वेगळा प्लॅन करू, म्हणून इथे भेळचा आम्ही प्लॅन केला होता. सो सगळ्यात आधी मुरमुरे वगैरे काढून घेतले, सगळं काही चिरून झालं होतं. फुटाणे मी घरून घेऊन आली होती, शेव मी घरून घेऊन आली होती, सगळ्या गोष्टींची तयारी मी घरून करून घेऊन आली होती, कारण ट्रिपमध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टीच एन्जॉय करायला भारी वाटतात. हे बघू शकता तुम्ही, मी मीठ, तिखट याच्या छोट्या छोट्या बरण्या पण घेऊन आली होती. टोमॅटो पण टाकून देऊ ना मधू?
हो,
नाही नाही, thank you.
Fast fast खावं लागतं ना, नरम होईल ते.
आणि मस्त अशी भेळ बनवली, सगळ्यांनी ती एन्जॉय केली आणि भेळ पण खूप छान झाली होती. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही ट्रिपला गेल्यावर असे काही प्लॅन्स करता का किंवा यापेक्षा काही वेगळं करता का तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट टाईम आम्ही सुद्धा तसं काहीसं करू शकू. आणि जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमधनं मला नक्कीच कळवत जा, त्या वाचून मला खरंच खूप छान वाटतं. चला तर मग आजचा व्लॉग इथे सेंड करते आणि भेटूया अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.